बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हिंदू समाज कंधारच्या वतीने तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. वर्षभरापासून बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार केले जात आहेत, परंतु जागतिक स्तरावरील मानवाधिकार संघटना या संदर्भात कोणतंही पाऊल उचलत नाहीयेत. या विरोधात काल सकाळी हिंदू समाज कंधारच्या वतीने तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी उमरज संस्थानचे मठाधिपती श्री संत महंत एकनाथ नामदेव महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदार कंधार यांना निषेधाचं निवेदन देण्यात आलंय. या मोर्चामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने आणि दुकाने बंद ठेवून बांगलादेश हिंदू न्याय यात्रेत सक्रिय सहभाग नोंदवला.
हिंदू धर्म की जय. आज पूर्ण कंधारवासियांतर्फे, कंधारमध्ये जे हिंदू धर्मवासी आहेत यांच्यातर्फे बांगलादेशामध्ये हिंदू भग हिंदू धर्मावरील हिंदू हिंदू धर्मातील बांधवांवर, संतांवर व माता भगिनींवर जो अत्याचार होत आहे त्या अत्याचाराच्या विरोधात कंधार येथील सकल हिंदू समाजातर्फे त्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे व आज मानव अधिकार दिनानिमित्त सर्व जगातील मानव अधिकार संघटना आहेत त्यांना हे सांगू इच्छितो की हिंदू धर्मावर होणारे अत्याचार हे लवकरात लवकर थांबवावेत व त्याच्या विरोध बांगलादेशावर लवकरात लवकर काही निर्बंध लादले पाहिजेत, जेणेकरून हिंदू धर्म धर्मावरील होणारे अत्याचार हे थांबावे, एवढीच या ठिकाणी सकल हिंदू धर्मातर्फे मी विनंती करतो.
Rajratna Gaikwad, star Maharashtra news, Nanded.